दौलताबाद घाटात आफ्रिकन माराबू स्टोर्क पक्षी जखमी अवस्थेमध्ये आढळला होता. 5 दिवसापासून उपचार सुरू होता, मात्र म्हणावा तसा फरक पडत नसल्याने माराबू स्टोर्क पक्षाला नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. दौलताबाद घाटात एका शेतकऱ्याला दौलताबाद घाटाजवळ दिनांक 30 जून रोजी एक महाकाय आफ्रिकन माराबू स्टोर्क पक्षी जखमी अवस्थेमध्ये मिळाले होते. त्याने तो पक्षी दौलताबाद वन विभागाचे वनरक्षक राम मुळे यांच्याकडे ताब्यात दिले होते. मुळे यांनी जखमी अवस्थेमध्ये असलेल्या मोराबू पक्षीवर उपचारासाठी दौलताबाद पशुवैद्यकीय अधिकारी स्मिता इंगळे यांना माहिती दिली. इंगळे यांनी उपचार सुरू केले. 5 दिवसांपासून उपचार सुरू होते. म्हणावे तसे काहीच फरक पडत नसल्याने ही गंभीर बाब लक्षात घेऊन वनपरिक्षेत्र अधिकारी AR Peherkar यांनी तातडीने वरिष्ठांशी संपर्क साधत वन विभागाच्या सिन्नर जिल्हा नाशिक येथील वन्यजीवन संशोधन आणि उपचार केंद्र येथे माराबू पक्षी याच्यासाठी उपचारासाठी हलवण्याचा निर्णय घेतला. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने आपल्या वाहनामध्ये मोराबू पक्षी याला सिन्नर येथे हलवण्यात आले. जर एखादे जखमी वन्यजीव निदर्शनास आले तर वन विभागाच्या आपत्कालीन रेस्क्यू व्हॅनला संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले.